परभणी जिल्ह्यातील बोरी तालुका jintur येथील ग्रामीण रुग्णालयाच्या प्रांगणात शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी जिंतूरच्या आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्या पुढाकारातून सामुदायिक आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिंतूरचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दिनेश बोराळकर हे होते, तर शिबिराचे उद्घाटन विधानसभा प्रमुख डॉक्टर पंडित दराडे यांच्या हस्ते झाले. व्यासपीठावर उपसभापती यशवंतराव चौधरी, माजी उपसरपंच पंडितराव घोलप, हमीद खान पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बी के पवार, शिबिर समन्वयक doctor S P Paithane, Shaikh Sherubhai, Omkar Chaudhari, Shaikh Wasimbhai, Dinkar Chaudhari, doctor Sameer Janemiya, doctor Rahul Rathod, doctor Suresh Khapre, doctor Karan More, महिला प्रतिनिधी विद्याताई खंदारे, डॉक्टर शिवप्रसाद सानप, सुंदरदास मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हा परिषद परभणीच्या आरोग्य विभागाअंतर्गत विविध आरोग्य केंद्र, आयुष केंद्र व आरोग्य उपकेंद्र स्तरावर योग प्रशिक्षक व योग शिक्षक म्हणून कार्य करणारे गजानन चौधरी, विद्याताई खंदारे, डॉक्टर शिवप्रसाद सानप, सुंदरदास मोरे, सचिन रायपत्रीवार, उद्धव सूर्यवंशी, डॉक्टर भगवान ढगे, दिलीप देवकर, आरतीताई शिंदे, शरयू यादव यांचा मान्यवरांच्या हस्ते आरोग्य शिबिरात योगदान देत असल्याबद्दल सन्मान करण्यात आला. तसेच कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल ओमकार चौधरी, शेख वसीमभाई, गजानन चौधरी आणि डॉक्टर समीर जानेमिया यांचाही सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद परभणीच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम, माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी, माननीय जिल्हा आयुष अधिकारी, माननीय अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी तसेच माननीय तालुका आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही योग प्रशिक्षक व योग शिक्षक समुदाय आरोग्य शिबिरात आरोग्य सेवेचे कार्य करत असल्याचे आरोग्यवर्धिनी योग शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष गजानन चौधरी यांनी सांगितले. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून सातशे बेचाळीस नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामधील नऊ पुरुष व सहा महिलांवर गंभीर आजार असल्याने शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती वैद्यकीय तज्ज्ञांनी दिली. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोप डॉक्टर पंडित दराडे यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन आरोग्य विभागाचे योग प्रशिक्षक गजानन चौधरी यांनी केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी सुधाकर संगेकर, गंगाधर देशमुख, वामन शिंपले, तानाजी चौधरी, गणेश बुलबुले, मुंजाभाऊ कंठाळे, मुसावीर खान पठाण, शेख मतीन, शिवाजी वाळवंटे, राहुल देशमुख, रामा चव्हाण, कैलास चौधरी आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास बोरी व परिसरातील महिला व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या जन्मदिवसाचं औचित्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची संकल्पना आणि आपल्या jintur Selu विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्या पुढाकारातून, प्रयत्नातून आज बोरी तालुका jintur येथे सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन अ, अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला आहे आणि याची सुरुवात नुकतीच झालेली आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि विशेष म्हणजे जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम, ज्या की नुकत्याच रुजू झालेल्या आहेत, त्या जिल्हा परिषद अ, चे जिल्हा आरोग्य अधिकारी साहेब, जिल्हा आयुष अधिकारी साहेब या सर्वांच्या सूचनेनुसार मार्गदर्शनाखाली आम्ही जिल्ह्यातील आरोग्यवर्धिनीच्या केंद्रावर आणि उपकेंद्रावर कार्य करत असलेले योग शिक्षक, योग शिक्षिका या ठिकाणी आम्ही सहभाग घेतलेला आहे. या ठिकाणीच म्हणून नाही तर जिल्ह्यात, तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी आरोग्य केंद्र, उपकेंद्र स्तरावर हे सामुदायिक आरोग्य शिबिर होत आहे, अशा सर्व ठिकाणी आम्ही शक्य तेवढी सहकार्य करणं म्हणा, मदत करणं म्हणा किंवा पुढाकार घेत आहोत. आणि कारण योग हे सुद्धा आरोग्य क्षेत्राशी निगडीत आहे, कारण योग ही सध्या काळाची गरज झालेली आहे. धन्यवाद.